एक सिक्रेट पदार्थ घालून मऊ लुसलुशीत असे गणपती बाप्पाचे मोदक आपण तयार केलेले आहेत. आणि सिक्रेट पदार्थ घातल्यामुळे पाणी किती वापरायचं तेही प्रमाण अगदी अचूक आपल्याला सांगितलेलं आहे. तर मस्त असा हा आपला मऊ लुसलुशीत मोदक, सारण असलेला, टम्म फुगलेला, अगदी गोल गरगरीत बघू शकता मस्त असा तयार झालेला आहे आपल्या ह्या Sarala's Kitchenवर. तर तुपाची धार टाकून वेळ वेळ न घालवता मोदक खायला घ्या. मी 1 कपभर तांदळाची पिठी घेतलेली आहे. ही आंबेमोहर तांदळाची पिठी आहे. तुम्ही बासमती तुकडा किंवा आंबेमोहर ह्याच तांदूळ वापरा. शक्यतो तांदूळ जास्त जुना नसावा. तर बघा आता इथे 1 कपसाठी अर्धा कप दूध घेतलं आहे आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आपण आज मोदक करताना एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत. त्यासाठी पाणी किती व केव्हा घालायचे, तसेच सिक्रेट पदार्थ पण केव्हा घालायचा ते मी व्हिडिओत पुढे सांगते. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. खूप छान असे मोदक तुमचे नक्की होतील. 1 कपभर पाणी घातलं आणि पुन्हा मी इथे चमच्याने 2 चमचे पाणी घातलेलं आहे. हे एवढं प्रमाण आत्तापुरतं योग्य आहे. तर आता याला मिक्स करून घेऊया आणि छान अशी उकळी येऊ देऊ. उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ आता आपल्याला टाकायचं नाही. मीठ केव्हा टाकायचं ते बघूया. तर आता मीठ ह्या पाण्यात आणि दुधात न टाकता आपण ह्या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. म्हणजे पिठीमध्ये मिक्स केल्यानंतर ना आपलं दूध वगैरे फाटणार नाही. मीठ टाकल्यानंतर दूध कदाचित फाटू शकतं. छान अशी उकळी आल्यानंतर आपण आता ही पिठी टाकणार. पिठी अगदी थोडीशी किंवा जास्त अशी टाकायची नाही. तुम्हाला जसजशी जमेल मिक्स करता येईल तसतशी पिठी इथे टाकायची आहे. छान अशी उकळी आल्यानंतर आपण इथे पिठी टाकून घेतलेली आहे आणि पटकन आता गॅस मंद आचेवर करून घेतलेला आहे. मंद आचेवरच गॅस करायचा आणि पिठी मिक्स करायची, बघू शकता. आणि शक्यतो ना असा कुकर घ्या, म्हणजे ना जाडबुडाचं पातेलं वगैरेचा असा काहीही मग संबंध येणार नाही. आणि वाफ याच्यामुळे कशी छान बसेल ते आपण पुढे व्हिडिओत बघूया. छान आता मिक्स करून झालेली आहे. मस्त अशी उकड आपली तयार झालेली आहे. पण ही उकड आता आपण थोडीशी वाफवून घेण्याआधी हा सिक्रेट पदार्थ घालत आहोत. इथे मी 1 चमचाभर कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर पुन्हा आपण याला मिक्स करणार आहोत. मिक्स केल्यानंतर अगदी एकजीव केलं नाही केलं तरी चालेल, फक्त असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, बघू शकता. आपल्याला ही उकड अगदी रवाळ वाटत आहे, अजिबात घाबरून जाऊ नका. पुढे आपण एक पदार्थ वापरून हिला मऊ करणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत आपली ही उकड होणार आहे. आतापर्यंत मंद आचेवर गॅस आपला चालू होता. आता गॅस बंद करून झाकण लावून कुकर आता 10 मिनिट साईडला ठेवायचा. तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. सारणसाठी इथे अर्धा चमचा मी तूप घातलेला आहे. हे न वितळता घेतलेलं तूप आहे, म्हणजे वितळल्यावर 1 चमचा होईल. त्यामध्ये 1 चमचाभर खसखस घालायची. अगदी मंद आचेवर आपण हिला सतत परतवायची. बघू शकता मंद आचेवर परतवल्यामुळे खुसखुशीत अशी ही आपली खसखस होणार आहे. फक्त 25 ते 30 सेकंद हिला भाजायची आणि नंतर यात ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत. फ्रुट्स तुमच्या आवडीनुसार कुठलेही घ्या. इथे मी काजू घेतलेले आहेत 2-3 बदाम घेतलेले आहेत, 2-3 पिस्ते घेतलेले आहेत आणि याला जाडं भरडं असं थोडंसं कांडून घेतलेलं आहे. अगदी मंद आचेवर आपले आत्तापर्यंत प्रोसिजर चालू आहे. तर आता इथे मी घातलेलं आहे 1 कपभर डेसिकेटेड कोकोनट.
डेसिकेटेड कोकोनट कोरडं असल्यामुळे पटकन परतवायचं. गॅस जर तुमचा जास्त कढई तापली असेल तर कदाचित बंद पण करा तुम्ही. तर आता इथे घालायचं आहे अर्धा कप गूळ. गूळ घातल्यानंतर सतत याला परतवायचं आहे. आता इथे खोबऱ्याचा किस घातल्यानंतर 10 ते 15 सेकंद आपण चांगलं असं मिक्स करून घेऊया. म्हणजे अंदाज आपल्याला येऊन जातो, कलर चेंज होत जातो, त्या प्रमाणात आपण याला सतत परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर आता गूळ मात्र विरघळला नाही आहे, तर यासाठी आपण काय करायचं, एक चमचाभर असं दूध घालायचं. दूध घातल्यामुळे काय होईल, मिश्रणाला अगदी असा मऊपणा येणार आहे. मऊपणा आल्यामुळे मिश्रण अगदी मऊसूद होणार आहे आणि लुसलुशीत असं खाताना आपल्याला लागणार आहे. आता आपलं हे सर्व सारण तयार करून झालेलं आहे. एका ताटामध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊया आणि याला गार करायला साईडला ठेवूया. आता हे मिश्रण मी गार करायला साईडला ठेवते. आता लगेचच आपण आता उकड बघूया. उकड मस्त अशी तयार झालेली आहे, बघू शकता. आणि ही उकड कशी तयार झाली आहे हे बघा, किती छान असा घाम आपल्या ह्या झाकणाला आलेला आहे. म्हणजे ही उकड मस्त अशी शिजलेली आहे. अगदी कोरडी दिसत आहे पण एक नंबर शिजलेली आहे. तर बघा आता आपण हिला परातीत काढून घेऊया. तुमच्याकडे असा कुकर असेल ना तर 100% तुम्ही हा असा कुकरच वापरा, नसेल तर जाडबुडाचं पातेलं वापरा. बघू शकता उकड खूप छान अशी कुकरमधून निघालेली. आता आपण ही उकड चांगली अशी मऊसूत करून घ्यायची आहे. अगदी गरम असतानाच करायची आहे. तर मी इथे हे पातेलं घेतलेलं आहे छोटंसं आणि खालच्या बुडाने चांगलं असं घासत घासत याला एकजीव आपल्याला करायचं आहे. तर आता ही माझ्या हाताला सोसेल अशी झालेली आहे. मी हातानेच आता मऊ करून घेते. थोडीशी कोमट असतानाच पटपट पटपट हिला मऊ करायची आहे. बघू शकता इथे आता सर्वी जमा करायची एका ठिकाणी आणि एकजीव करण्यासाठी आपण आता हा गोळा तयार करायचा. बघू शकता लवकर तयार होत नाही पण जमा करायचा, हाताने जोर लावून लावून याला आता आपण जमा करून घेतलेली. सगळी जमा करून झालेली आहे. उकड अगदी कडक आहे, अजिबात घाबरायचं नाही. आता पुढे आपण हिला मस्त मऊसूत करणार आहोत. बघू शकता आता इथे मी एक सगळी अगदी उकड जमा करून घेतलेली आहे आणि बऱ्यापैकी मऊ पण झालेली आहे. तर आता यामध्ये घालायचं आहे, मी घेतले अर्धा कप गरम पाणी घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण सुरुवातीला उकडला पाणी टाकलं ना, म्हणजे एखादी वाटी कप काही तुम्ही सेट करा सर्व साहित्यासाठी. तर बघा असं थोडं थोडं करून पाणी टाकून मी इथे उकड अशी मऊ करून घेणार. लक्षात असू द्या, पाणी गरमच असावं, अजिबात गार पाणी घेऊ नका. आणि कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे हे पाणी वापरलं ह्या स्टेजला तर मऊसूद उकड आपली होते आहे. बघू शकता सगळं पाणी मी अर्धा कप पाणी वापरून घेतलेलं आहे. उकडमध्ये हे सर्व पाणी गेल्यानंतर बघू शकता मस्त अशी मऊसूद उकड झाली आहे. तर इथे तुम्हाला गरम पाणी तांदळाच्या पिठीच्या प्रकारावर अवलंबून आहे. तर बघू शकता मस्त असं मऊसूद आपली उकड झालेली आहे. उकड गरमच राहावी आणि कोमटच राहावी यासाठी झाकून ठेवायची, अर्धी झाकून ठेवायची आणि अर्धी घ्यायची. आता इथे मोदक करायला आपण पिठी घेणार आहोत तांदळाची. तर आता आपण सारणाकडे वळूया. सारण गार झालेलं आहे, त्यामध्ये वेलची पूड आता घालायची आहे, म्हणजे हिचा फ्लेवर अगदी शेवटपर्यंत टिकून राहतो. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. सारण बघा मस्त अगदी दिसत आहे.
आणि छानही झालेला आहे. सारण विलायची घालून एकजीव केल्यानंतर आता आपण मोदक करायला घेऊया. मोदक करण्यासाठी इथे आपण लिंबाच्या आकाराचा एक गोळा घेणार आहोत. अगदी मिडियम असलेला, जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा नाही असा गोळा आपण घ्यायचा आहे. आता याला अगदी एकसारखं मौसूद करून घ्यायचं आणि गोल गरगरीत असा लाडवासारखं करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आता याला पिठी लावायची आहे आपल्याला. पिठी लावायची म्हणजे ना आपल्या बोटांना ते पीठ चिटकत नाही, अजिबात चिटकणार नाही. बघू शकता. आता इथे मध्यभागी असा एका अंगठ्याने दाब द्यायचा आणि एका अंगठ्याने काठावर दाब द्यायचा. मध्ये मात्र जाडसर ठेवायचा आहे. थोडीशी जागा सोडून आपण याला दाबत दाबत अंगठ्याने पारी तयार करत आहोत. अगदी कडेला दाबत आहोत, मध्यभागी अजिबात दाबत नाही आहोत. थोडी जागा सोडूनच दाबायचं, मध्यभागी थोडंसं त्याला जाड ठेवायचं. बघू शकता पारी अगदी बारीक करायची आहे. आणि इथे बघा आपली पारी अजिबातच तडे जात नाही आहे. खूप मौसूद अशी आपली उकड झाल्यामुळे पारी खूप छान झालेली आहे. आणि अशी पारी करण्यासाठी ह्या पद्धतीच्या सर्व टिप्स तुम्ही वापरा, अगदी हमखास तुमची पारी छान होईल, अजिबात तडे होणार नाही आणि मोदकही छान वळता येईल. तर बघू शकता इथे आपली पारी तयार करून झालेली आहे. थोडं आता काट झाल्यानंतर मध्यभागी हळवारपणे दाब द्यायचा आहे, खूप जोरात दाब द्यायचा नाही. हळुवारपणे काट बारीक केले, मध्यभागी अगदी व्यवस्थित केलं आणि हे बघा पहिलं बोट वरती ठेवलं, अंगठा आणि मधल्या बोटाने खाली अशी चिमटी घ्यायची. हळुवारपणे चिमटी घेऊन आपली ही कळी तयार झालेली आहे. बघू शकता अशाच पद्धतीने अगदी जवळजवळ घेत कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. खालपर्यंत मस्त अशी चिमटी घ्यायची, पहिलं बोट पुढे ठेवायचं आणि कळी अगदी अलवारपणे अलगदपणे तयार करायची. बघू शकता अशा पद्धतीने खालपर्यंत ही कळी गेलेली आहे. आता इथे ही सर्व कळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये सारण भरूया. सारण बघा त्यामध्ये बसेल एवढं सारण आपण घालायचं आहे, जास्तीचं नाही आणि कमीही नाही. अशा पद्धतीने आता इथे जवळजवळ 1 चमचाभर सारण मी घातलेलं आहे. आता याला आपण कसं जवळ करायचं आहे हे बघा हाताला असं थोडंसं मी पीठ लावलं आणि आपल्या दोघं पहिला बोट आणि अंगठा यामध्ये कळ्या घ्यायच्या. अगदी अलगदपणे झेलत झेलत आपला हा मोदक आणि कळ्या जवळ करत करत बघू शकता आपण आता इथे कळ्या एकत्र आणल्या आहेत अगदी अलगदपणे आणि त्याचं टोक वरती आलेलं आहे. जास्तीचं टोक आपण इथे काढून घेणार आहोत आणि छान असं नाक आपल्या ह्या मोदकाला तयार करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त अगदी छान असा मोदक आपला गोल गरगरीत तयार झालेला आहे. बघू शकता अगदी मस्त ट्रान्सपरंट आत्ताच दिसत आहे. तर आता बघा ह्याच पद्धतीने दुसराही मोदक आपण करून बघूया. म्हणजे मी तुम्हाला आता करून दाखवते. सेम त्या पद्धतीने मी इथे गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि छान असं दोघी अंगठ्याने मध्यभागी करून एकदम काठावर येऊन काठ दाबत दाबत अगदी पातळ काठ करायचे आहेत आपल्या. अजिबात आपल्या ह्या उकडला तडे जात नाही आहेत किंवा पारी आपली अगदी व्यवस्थित एकसारखी होत आहे. अंगठ्यांनाच आपल्याला ती इतकी मौसूद लागते ना की 100% अगदी व्यवस्थित अशी पारी आपली होत आहे. आता बघा अगदी कडेकडेने दाब देत मी आणि थोडं मध्यभागी दाबत अलगद हाताने ही मस्त अशी वाटीसारखी पारी आपण तयार करायची आहे. काठ मात्र मस्त बारीक करून घ्यायचे, म्हणजे ना टोक एकदम छान येतं आणि वरपर्यंत कळ्या पण अगदी सुबक होतात. तर आता आपली ही वाटी बघा अगदी गोल गरगरीत छान अशी तयार झालेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण ही काठ दाबत दाबत वाटी आता तयार करून घेतली. त्या वाटीला आपण आता कळ्या देऊया. आता कळ्या देताना आपण पहिला मोदक केला त्याचप्रमाणे पहिलं बोट पुढे आणि अंगठा आणि मधल्या बोटाने असं दाब देत हे बघा अशी चिमटी घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने अगदी जवळजवळ घ्यायच्या. बघू शकता अशा पद्धतीने ह्या आपण कळ्या करत आहोत. अगदी जवळजवळ घेत चिमटीत घेत आणि अलगद झेलत झेलत कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता अगदी मस्त अशा खालपर्यंत कळ्या झालेल्या आहेत. तर आपण हा घेतलेला सिक्रेट पदार्थ वापरून अशी उकड केली तर कोणीही सहज आता कळ्या करून मस्त असे उकडीचे मोदक करेल. बघू शकता इथे आपल्या सर्व कळ्या तयार करून झालेल्या आहेत. आता सारण भरून घेऊया. वाव, एकच नंबर झालेले आहेत. बघू शकता. आता मोदकामध्ये सारण भरून घेऊया. सारण भरताना मी आता हातानेच भरत आहे. सुरुवातीला चमच्याने तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता सर्व कळ्या अगदी अशा पहिलं बोट आणि अंगठ्यात जवळजवळ अगदी अलगद आणायच्या आणि अशा बघा मस्त अशा एकावर एक एकावर एक जुळत आहेत की नाही. आणि झेलत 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 हा मोदक वरपर्यंत त्याचं नाक आणायचं, टोक आणायचं. बघू शकता. आणि ते टोक अलगद कमी करून आणि आपला मस्त गोल गरगरीत आणि भरपूर कळ्या असलेला मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आता मी हे सर्व मोदक तयार करून घेते.
तयार झाल्यानंतर त्याला कापडाने झाकून ठेवा, म्हणजे ना त्याला तडे जाणार नाही जेव्हा आपण त्यांना वाफवून घेणार आहोत. तर इथे बघा सर्व मोदक आपले तयार झालेले आहेत. खूप सुंदर सुबक आखीव रेखीव मोदक आपले, कळ्या बघा किती सुंदर दिसत आहेत तयार झालेले. चला तर मग पटकन यांना आपण वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी इडली पात्रात पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि थोडंसं तूप चाळणीला लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे केळाचं पान असेल तर केळाच्या पानावर ठेवा, पण माझ्याकडे नाही तर मी इथे चाळणीवरच ठेवत आहे. अशा पद्धतीने एक एक मोदक पाण्यात बुडवत ठेवायचा आहे, म्हणजे खालची बाजू खूप छान अशी व्यवस्थित होते आणि चिटकत पण नाही आपल्या असलेल्या चाळणीला. तर आता इथे सर्व मोदक छान असे आपण ठेवून घेतलेले आहे. इकडे आता पाण्याला चांगली खळखळ उकळी आलेली आहे. लक्षात असू द्या, उकळी आल्याशिवाय चाळणी किंवा तुम्ही ज्या पात्रात ठेवणार असाल मोदक ते ठेवू नका, अजिबातच ठेवू नका. तर आता आपण इथे झाकण ठेवून हे मोदक जवळजवळ 10 मिनिट आपण वाफवून घेणार आहोत. बघू शकता मस्त असे मोदक आपले ट्रान्सपरंट अगदी दिसत आहेत. कलर एकदम पांढरा आलेला आहे, कळ्या सुबक झालेल्या आहेत, अगदी एक नंबर झालेले आहेत. आणि शिजला कसा ते बघण्यासाठी अगदी हात लावून बघायचं एखाद्या मोदकाला, जर चिटकलं की समजायचं आपले मोदक अजून शिजलेले नाहीत. कारण काय तर गॅसची फ्लेम पण कमी जास्त असू शकते ना. तर आता आपण हे मोदक सर्व काढून घेतलेले आहेत, एक नंबर वाफवून झालेले आहेत. आता वाफवून झालेले मोदक आपण छान असं एका डिशमध्ये काढून घेऊया. बाप्पाचा हा पदार्थ मस्त प्रसादासाठी तयार झालेला आहे. बाप्पाचे आवडीचे मोदक सर्वांनाच नक्कीच आवडतात. उकडीचे मोदक कोणाला आवडत नाही असं मला तर वाटतं सापडणारच नाही कोणी. बघू शकता मस्त अशा कळ्या असलेले ट्रान्सपरंट दिसणारे लुसलुसीत असे मोदक आपले तयार झालेले आहेत. बाप्पाच्या स्वागतासाठी असे मोदक नक्की तयार करा. सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स नक्की फॉलो करा, तुमचे मोदक 100% चांगले होतील. आता बघा मस्त किती मऊ लुसलुशीत मोदक झालेला आहे. वाव, एक नंबर. आता याला मस्त अशी तुपाची वरून साजूक तुपाची धार टाकायची आणि खायला घ्यायचं, बाप्पाला पण द्यायचं आधी. तर चला मग आता मी एक मोदक खाऊन पाहते. खूप मस्त असं आता दिसत आहे. वाव, खूपच एक नंबर झालेले आहेत. तर तुम्ही असे मोदक नक्की करा. तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका नवनवीन व्हिडिओंसाठी. बाय.